तर मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत. त्यापैकी आपला लाडका दशमिंद केसरी bakasur असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, असे भरपूर नंदी या सोन्या 5050 केसरी मैदानात उपस्थित राहणार आहेत. या मैदानात काही मित्रांनो फेरे देखील नामांकित बैलांचे होणार आहेत. हे सोन्या 5050 केसरी आदतचं मैदान मौजे मुळीक वस्तीत फाटी दहिवडी तालुका माण जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. आणि आपला लाडका आपला लाडका अक्रम हिंद केसरी bakasur मित्रांनो कालच बिदाल या ठिकाणी सोन्या 5050 याच्या गोट्यावर गेलेला आहे. आणि उद्या नक्कीच bakasur एका चांगल्या पायऱ्यात पळणार आहे. त्याचबरोबर कदाचित bakasurचा उद्या फेरा देखील होणार आहे, तो म्हणजे पंढरीशेठ फडके यांच्या बादलसोबत आपल्याला फेरा देखील पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्या सोन्या 5050 आणि मित्रांनो सुलतान लेंगरेकरांचा सुलतान आणि सोन्या याचा देखील फेरा आपल्याला 100% पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या वेगात शेवट सर्जा देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये.